छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त चोवीस मे ते सव्वीस मे या कालावधीत दिवसीय शिवगर्जना आयोजन आयोजन जिल्हा प्रशासनाच्या कार्यक्रमाचे सायन्सकोर मैदानावर होणार असून याच कार्यक्रमात वज्जर आश्रमातील दिव्यांग विद्यार्थी माला हिने राज्य लोकसभा आयोगाच्या परीक्षेत यश संपादित केल्याने तिचा सन्मान करण्यात येणार आहे यासोबतच पद्मश्री पुरस्कार मिळाल्याने पद्मश्री शंकर बाबा पापडकर यांचा सुद्धा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सत्कार केला जाणार आहे आयोजित सत्कार कार्यक्रमात माला ही विद्यार्थिनी आपल्या प्रेरणादायी प्रवासाची माहिती व्यक्त करून पत्रकारांशी संवाद साधणार आहे या कार्यक्रमाबाबत जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली महाराष्ट्र शासनाच्या शासनामार्फत जिया निघाला होता त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनावर आधारित जे महानाट्य आहे ते प्रत्येक जिल्ह्यात करण्याच्या डिसिजन घेण्यात आले त्या संदर्भात त्या त्यानंतर काही जिल्ह्यात हे महानाट्य अगोदर झालेले आहे काही जिल्ह्यात जिथे नेहमी झाले होते दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हा होते त्यापैकी अमरावतीसुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये होता असे जिल्ह्यामध्ये आता महानाट होणार आहे त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे आता अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शेवगर्जुना महानाट्य नियोजन करण्यात येत आहे याचा उद्देश हेच आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जे इतिहास आहे त्यांचे जे कार्य आहे त्या संदर्भात जनजागृती माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे विशेष करून जे, जे आपल्या युवा पिढी आहे त्यांना माहिती असलं पाहिजे की काय इतिहास होता आणि त्याचा काय अर्थ आहे आणि त्याचा काय महत्व आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे आता त्यांच्या जीवनावर आधारित बरेच नाट्य आहेत प्रत्येक ठिकाणी होत राहतात महानाट्य आहे ते खूप मोठा महानाट्य आहे अमरावतीसारखे शहरामध्ये जनरली होत नाही आता शासनामार्फत एक पुढाकार घेण्यात आला आहे की प्रत्येक जिल्हा झाला पाहिजे त्यानुसार आता अमरावती जिल्ह्यात हे महानाट्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे म्हणून महा अमरावती जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की हे महानाट्य विनामूल्य आहे सर्वांना यावा आणि ह्याच्या हे बघण्यात अशी संधी परत परत नागरिकांना मिळत नाही यशेष म्हणून जिल्ह्यामध्ये मिळत नाही आता ही संधी मिळालेली आहे तो सर्वांनी त्याचा लाभ घ्या आता ह्याचा व्हेन्यू फायनल करण्यात आलेला आहे सायन्स स्पोर्ट ग्राउंड और ह्याची तारीख दोन टेंटेटिव तारीख आहेत त्यापैकी आपल्याला अजूनही फायनल करायचं आहे एक आहे चोवीस पंचवीस छब्बीस आणि दुसरं आहे सात आठ नऊ ते हे दोन टेंटेटिव फायनल करण्यात आलेली आहे लेकिन दोन पैकी कोणती केली जाणार आहे ते अजूनही आज उद्यामध्ये फायनल केला जाणार लेकिन तुम्ही लोकांच्या मार्फत आपण नागरिकांना अगोदरच माहिती दे देतो कारण की महासंस्कृती जेव्हा होतं तेव्हा तुम्ही लोकांची शिक्षा होती की अगोदरच लोकांना माहिती दिली पाहिजे तो म्हणून आपण अगोदरच माहिती देत नाही आता आपल्याला बरेच फॅक्टर्स पाहावं लागते आता जसे वादळाचं सुद्धा सीझन आहे ते सुद्धा आपल्याला पाहावं लागतं ते तीन दिवसाचा एक कार्यक्रम राहणार आहे त्या कार्यक्रमामध्ये खूप मोठा कार्यक्रम ओपनमध्ये होतो आपल्याला आपल्याला सुद्धा पाहावं लागतं तो ते सगळ्या फॅक्टर्स पाहून आपल्याला हे डेट्स फायनल करायचे तर दोन टेन्टेटिव्ह डेट्स फायनल केली गेली आहे